Wait wait.
ये बहुत कुछ रहेगा बताने वाले, मुझे होप से सब बता दे, मजा आ जाएगा। ये उतरने का नहीं है इसको।
Yes start.
आली परत ती.
बघा बघा
हा हा हा.
मित्रा, पहिले तुझं मला तुझं थोडं इंट्रोडक्शन पाहिजे, तुझं नाव सगळं.
रायगडाच्या नगरीमध्ये आणि रायगडाच्या परिसरामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांना तिवार मानाचा मुजरा करून माझ्या माहितीला चालू करतो. तितका संभाजी राजाने देखील मुजरा आणि राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांनी पण मुजरा. तुम्ही रायगड किल्ला कधी पाहिला असाल की असा रायगड किल्ला आपल्याला पाहायचा. आता इतिहास खूप मोठा आहे, आयुष्य संपल पण या मराठ्यांचा इतिहास कधी संपला जाणार नाही. लिहू वाचू सांगू तेवढा कमी आहे. आणि खरोखर चुकून राजाचा इतिहास कधी सांगायचा कमी करू नये. जितका वाढता राहावा तितका मराठ्यांना पोचत पण राहावा. या रायगड किल्ल्याची सरासरी हाईट आहे समुद्र सपाटीपासून 2851 फूट. तुम्ही उंचावरती आलात आता. जिथं गाडी पार्किंग करून आलात याची हाईट आहे 1375 फूट. किल्ल्याचा परिसर आहे टोटली तो 1200 एकरामधला आहे. 3 दिवस लागतात पूर्ण गड पाहण्यासाठी. 350 इमारतीत, 11 तलाव आणि 84 टाके त्या किल्ल्यावरती अस्तित्व. मग 11 तलाव आणि 84 टाक्या का बांधावं लागल्या? अहो, शिवाजी महाराजांचं स्वप्न होतं की कोकण आणि केरळ हे माझं पावसाचं ठिकाण आहे. जरी इथे इतका पाऊस पडतो तर उन्हाळ्यामध्ये आपल्याला पाणी प्यायला मिळत नाही. मग हे पाणी जर आपण अडवून धरलं तर पाणी आपल्या उन्हाळ्यामध्ये हेच पाणी पुरवता येईल. पाणी अडवा पाणी जिरवा ही स्कीम शिवकालीन होती. आता शासनाने प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये स्कीम टाकली, पाणलोट स्कीम. पाणी अडवतात पण पाणी मात्र अडत नाही. पण शिवरायांच्या कुठल्याही किल्ल्यावरती जा, तुम्हाला कातळामध्ये थंडगार प्यायला पाणी मिळेल. काही काही ठिकाणी झऱ्याचे पाणी तर काही ठिकाणी अडवलेलं पाणी असतं बघा. किल्ल्याच्या चारी बाजूला आपल्याला सह्याद्रीच्या पर्वतरांगा आजही दिसते बघा. ही जी सह्याद्री पर्वतरांग रायगडाला कुठे जॉईन नाही किंवा कनेक्ट नाही बघा. रायगड पाहायला गेलं तर स्वयंभू डोंगर आहे, स्वतंत्र पाड आहे, पण सह्याद्रीत 8 गड आहेत. या गडातून 8 गडांचं दर्शन होतं. सोनगड, चांभारगड, मकरंदगड, लिंगाणा, राजगड, तोरणा, शिवतरखंड, प्रतापगड. प्रतापगड या उंच डोंगराच्या पाठीमाग आहे. ज्येष्ठ प्रतापगड दिसतो बघा तिकडे समोरचा, समोरच लास्ट. आणि समोरचा राजगड, तो का धुक्यामध्ये उंच आहे ना तो राजगड. राजगडाच्या माच्या दिसतेच बघा दोन. हा जो मधला टॉप दिसतो का मधला, तो बाल्य किल्ल्याचा टॉप आहे. त्याच्या समोर त्या साईडला तिरका गेलेला आहे, तो सुनेली माची गेलेली आहे तिकडं. आणि इकडनं एक माची आहे. खरा राजगडाला इकडनं रस्ता या बाजूनी खालून वर यायला. पण रायगडापेक्षा तो किल्ला लय खतरनाक किल्ला आहे.
आजच्या स्थितीला 25 वर्षाचा तरुण नाही तिथे पोहोचत. सगळ्या किल्ल्यांमध्ये एक नंबर येतो राजगडाचा, पण तिथे जागा अपुरी आहे, थोडी कमी आहे. तिथे एक खलबतखाना आहे जमिनीमध्ये की तिथे चर्चा करण्यासाठी एक मंदिर आहे आणि पाण्याची हौद आहे त्या ठिकाणी. मग शिवरायांनी फक्त याच गडाला राजधानी म्हणून का निवड केला मग? तर खरोखर रायगड किल्ला असा एकमेव किल्ला, या किल्ल्याचं मूळ नाव रायरीचा डोंगर म्हणून होतं बघ. याला राऊंड रायरी होतं पहिलं. प्रतापगडाचं मूळ नाव होतं भोरप्याचा डोंगर. रायगड टू प्रतापगड याला जावळी एरिया असं म्हणतात. ते समोरचं धुकं उतरलं ना खाली, याला जावळी एरिया असं. हे पाण्याचं नाही थर, हा धुक्याचा थर आहे सगळं. जावळी मोऱ्यांची होती आणि मोरे आदिलशाहीचे सरदार होते. मग शिवाजी महाराज राजगडावर ना रायगड पाहायला निघाले. तारीख होती 6 एप्रिल 1656 मध्ये आपलं महाराज घोडदल पायदल घेऊन निघाले थेट रायरीच्या पायथ्याशी आले. तुम्ही जस्ट रोपवेने आलात, ही किल्ल्याची मागील बाजू आहे. गडाचा मुख्य भाग या बाजूला, किल्ल्यावरती आला 1475 पर्यंत 2 तास लागतात खालून चालत. याला 3.5 किलोमीटरचा रूट आहे. किल्ला असा एकमेव किल्ला आहे की खालच्या पायथ्यापासून गडाची बांधकामच दिसत नाही मुळात, ना गडाचा पठारी भाग दिसत. येणारे नवीन माणसाला वाटते की किल्ला आहे की डोंगर हेच पुण्यात कळत नाही बघा. गडाच्या पायथ्याशी आलो तरी तो गडाची दडबंदीने महादरवाजा दिसत नाही, छोटे बाई बारीक दिसतात खालून. म्हणून तो महाराजांनी हिरकणी आणि टकमकाच्या मध्ये ते बांधकाम घेतलेलं आहे बघा. म्हणजे हिरकणीचं टोक पुढे निघालं, टकमक टोक पुढे निघालं आणि मधला भाग तरी आतमध्ये घेतलेला म्हणून. इथं असं नॅचरली डोंगर सापडण्याची दरवाजा बांधून घेतला. तोही दरवाजा असा आहे की माणसाला येणं अवघड आहे दरवाजातून. मुळात गडाच्या दरवाजे जवळ आला तरी दरवाजा दिसत नाही, फक्त बुरुज दिसतात, दरवाजा आतमध्ये राहिला. गोमुखी दरवाजा आहे. मग शिवरायाने हा डोंगर जावळीच्या मोऱ्यांकडनं घेतला तो 1656 मध्ये आणि 1670 पर्यंत गडाच बांधकाम चालू केले. रायगड बांधायला 14 वर्ष लागली. ज्या कलाकाराने किल्ला बांधला त्यांचं नाव हिरोजी इंदुलकर होतं. महाराजांनी सांगितलं हिरोजीने, हिरोजी बांधायचं काय, दरबार, काही मुख्य लोकांना निवासस्थान, बाजारपेठ आणि जगदीश्वराचं मंदिर, याच्या व्यतिरिक्त गडावरती काही बांधायचं नाही. आता राजधानी दुसरी बांधायची हे ठरलं, पण बांधायचं काय ते एवढंच. राजे हिरोजींच्या हातामध्ये मोहरा देऊन निघून गेले. हिरोजींनी विचार केला की आपण आता बांधायचं काय नेमकं इथं. हिरोजींच्या नंतर लक्षामध्ये आलं की चला आपण राजाकडनं शब्द बोलून घेतला, पण रायगडाला बाल्य किल्ल्याचं ठिकाण नाही. काही किल्ल्यांना बाल्य किल्ले नॅचरली तयार असतात, काही किल्ल्यांना बाल्य किल्ले मुळात बांधावं लागतात. तसा रायगडाचा बाल्य किल्ला चारी बाजूने बांधलेला बघा. तुम्ही त्या बाजूने आलात तर तिकडे 25 फुटाची भिंत आहे, याच बाजूने गेलात तर याच्या बाजूला 25 फुटाची भिंत आहे. म्हणजे बाल्य किल्ला हा मध्यंतरी बांधून तो उचलावा लागला. आता उचलावा लागला तर पैसा कोणी देऊ शकत नाही. महाराजांनी मुख्य मुळात छोटे छोटे बांधकामं करायला सांगितली. हिरोजीने चिंता पडली की आता करायचं काय. मग हिरोजीने मनापासून ठरवलं, मन मोठं केलं, गेले गावाकडे होती जमीन, सोनं नाणं सगळी प्रॉपर्टी विकून टाकली, घेतला पैसा आणि आले रायगडाकडं आणि बांधकाम चालू करायला लागले. असा किल्ला बांधला की पुन्हा या गडाला बांधकामाला राजे हाताने लावला पाहिजे. पुन्हा राजे म्हटले नाही पाहिजे की हिरोजी बांधकाम आपल्याला पुन्हा करायचंय. एकदाच मग हिरोजीने करून टाकलं सगळं बांधकाम पूर्ण. जेव्हा राजांना राजगडाच बातमी समजली की हिरोजीनी राजगडाचं बांधकाम पूर्ण केलं, रायगडाचं, म्हणून राजे राजगडावरून निघाले. काय हिरोजीने केलं समजून बघायला जाऊ. खरोखर राजांच्या डोळ्यातून पाणी आलं अक्षरशः. चला मी बांधायला मोजकं सांगितलं पण हिरोजीने सगळं बांधलं.
मग काय केलं हिरोजीने हे राजाने नाही विचारलं, डायरेक्ट राजाने हिरोजीने विचारलं, हिरोजी तुम्हाला स्वराज्यातून काय इनाम पाहिजे आता बोला, हाती घोडा खजिना जहागिरी वतन तरी काही मागा. वतन म्हटलं की 10 जणांची प्रॉपर्टी एकाला द्यावं लागायची. आता हिरोजींच्या डोळ्यातून पाणी आलं की राजाकडे काय मागायचं, आपण काहीच मागायचं नाही. मागून मागितलं फक्त रायगडाच्या जगदीश्वराच्या पायरीवर नाव. राजाच्या डोळ्यातून पाणी आलं, हिरोजी तुमच्यासारख्या कलाकारांची नावं कुठे लिहायला पाहिजेत? गडाच्या दरवाजे आणि गडाच्या भिंतीवरती. पायरीत कशाला पाहिजे? येणाऱ्या पिढीला कळलं पाहिजे की मराठी माणसाने स्वराज्यासाठी काय केलं पाहिजे. नाही राजे, तुम्ही रायगडात मुक्काम करणार आणि मंदिरात जाणार, जिथे तुमची पावलं असेल तिथं माझं नाव असेल तर नक्कीच तुमच्या पायाची धूळ माझ्या माथ्यावरती राहील. वा हिरोजी, तुमच्यासारखी पोरं मला लाभली, उभं स्वराज्य घडलं. आपल्या महाराजांनी या गडावरती 70 मध्ये मुक्काम 80 निधन 10 वर्ष इथे, 26 वर्ष राजगड आणि बालपण शिवनेरी किल्ल्यावरती जुन्नरमध्ये. व पाहायला गेलं तर राजाला जीवनात आयुष्य 50 वर्ष लाभलेलं आहे. या 50 वर्षात आजच्या काळात फोडकी तर 20 वर्ष बालपणात जातात, राहिले 30 वर्ष मनासारखं मनासारखं घर नाही बांधते ती एक. पण राजाने महाराष्ट्रामध्ये 265 किल्ले बांधले. यातले 2 गड घेताना आले मुरुड जंजिरा, औरंगाबादमधला देवगिरी किल्ला. फितुरीमुळे गड घेताना आले, नाही तर मराठ्याने गड कधीच ते काबीज केले असते. जंजिरा घेताना आला म्हणून सिंधुदुर्ग पाण्यात किल्ला बांधून दाखवला. राजाचा हाताचा ठसा आणि पायाचा ठसा आहे सिंधुदुर्गामध्ये. एवढे गड महाराजांनी घेतले पण सही राजस्थानमध्ये गेलो तिथले किल्ले शाबूत आहेत, महाराष्ट्रात तुटलेले भिंती आहेत. वाईट वाटतं आमच्या किल्ल्यांची अवस्था बघून. आमचा इतिहास जिवंत आहे पण आमचे किल्ले तुटलेले आहेत. याला कारण का? अहो हे राजस्थानचे राजे शरण गेले, ते झुकले, ते वाकले, पण मराठा कोणासर वाकला नाही साहेब. मराठ्यातले शेर आहेत. अंधाराला रात्र म्हणतात, ही आबळाची साथ आहे, मोडेन फण वाकणार नाही, ही मराठ्याची जात आहे. कवी भूषण बोलला, काशी हो की कला जाती मथुरा में मस्जिद बसती, शोभा नव्हती तर सबकी सुन्नत होती. अब घासल्याशिवाय धाल नाही तलवारच्या पातीला, आणि मराठ्यांशिवाय अर्थ नाही महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. अब अंधार पडला पाहता दिवा पाहिजे, या महाराष्ट्राला पुन्हा जिजाऊचा शिवबा पाहिजे. अब तांदूळ शिजल्यानंतर भात म्हणतात, महाराष्ट्रात राहून तो शिवरायांना विसरेल तर हिजड्याची जातच म्हणतात. अब त्या काळचे मराठे, अहो त्या काळचे मराठे लवकर उठे, धाल तुटे पण पिचे न हटे. आताचे मराठे उशिरा उठे, दारूच्या हट्ट्यावर सुटे, लिव्हर फुटे पण दारू ना सुटे. 1818 मध्ये इंग्रज आले. या इंग्रजांनी रायगडावरती तोफांचा भडीमारा केला आणि रायगड पूर्ण 11 दिवस जाळला. 11 दिवसामध्ये गडावरती छपर पैठणी कापडांनी गडाच्या अति मोलीवून जळून गेल्या. या रायगडाच्या बांधकामाचे मटेरियल यूज केलेलं आहे ते चुना, गुळ आणि सीस. तलावातून दगड खोदून काढले गडाची इमारतीसाठी वापर केली. सध्या किल्ला आर्किओलॉजिकल ताब्यात आहे, कुणाची ही प्रॉपर्टी नाही. आता शिवाजी राजांच्या वारसगाथ्या आहेत. कोल्हापूरला संभाजी राजे आणि साताऱ्याला उदयनराजे भोसले. आता 5 तारखेला साताऱ्याचे राजे येणार आहेत, नरेंद्र मोदी आणि भिडे गुरुजी. शिवरायांची पूजा करण्यासाठी सांगलीवर एक ग्रुप येतो, शिवप्रतिष्ठान. रोज 2 पोरं असतात महाराजांची पूजा करण्यासाठी. गेले 27 वर्षापासून या शिवभक्तांचं काम सातत्याने चालू आहे बाबा. कधीच रायगडात महाराजांची पूजा चुकत नाही. रायगडाची पूर्व बाजू इकडे लास्ट टोकला भवानी मातेचं मंदिर आहे. भवानी माता म्हटलं की राजाची घरची कुलदेवती भवानी माता. पश्चिमेला हिरकणी कडा, दक्षिणेला कलकायचा खलदाने, उत्तरला टकमक टोक आहे. कुणी रायगडाची चोरी लबाडी केली की त्याला पोत्यामध्ये भरतात, त्याची गाठ मारतात, निवरलं फेकून देतात.
पण इतिहास वाचला तर शिवरायांनी एकाला फेकलं नाही, संभाजीने एकालाही सोडलं नाही. संभाजी कादंबरी वाचा मग कळतं संभाजी राजा कोण होता. खरोखर अक्षरशः संभाजी शेवटपर्यंत बंद करावं विश्वास पाटलांचे बघा. संभाजीला फसवलं, त्यांच्या घराण्यात कोणाला कर्तव्य करता तरी संभाजीने करून दाखवलं. नाद खोला संभाजीचा होता. 11 मार्च 1689 संभाजी राजाच्या हाती गेले औरंगजेबाने. ही चामडी काढली त्यांची, ही नखं काढली, शेवटला डोळे काढून घेतले आणि डोळ्यात मोठ्या त्या सळई खुपसल्या, देहाचे तुकडे तुकडे केले फेकून दिले. औरंगजेब एवढा मोठा वाईट कृत्य करतो ज्या दरबारात जातो त्याच्या बडे बेंगाला बोलतो की संभाजी सारखा एक पुत्र माझ्या घरात पैदा झाला असता मी जगावर तर राज्य केलं असतं. साले मेरे चारे बेटे निकम और निकम निघले. औरंगजेबाचे चारी पोरं बेकार निघाले. महाराजांना मानाचा मुजरा करून औरंगजेब मरतो. 107 वर्ष औरंगजेब जगतो, पण स्वतः काहीच त्याला करताना इष्टकणी प्रॉपर्टी करता स्वतःच्या बापाला आणि भावाला हाताने मारून टाकतो. असं औरंगजेब पूर असतो बघा, काही नसतं. आणि शेवटी संभाजीनी काही लोकांना फेकलं आणि काही लोकांना हत्तींच्या पायाखाली तुडवलं होळीच्या मनावर. गडाच्या बालेकिल्ल्यात तुम्ही घुसलात, गडाचा अति महत्वाचा भाग विटाचं बांधकाम पेशव्यांनी केलं, दगडाचं बांधकाम शिवकालीन आहे बघा. आपण रोपवे नेतो रायगडाचा खतरनाक वरून खाली भीती वाटते. चला नादच खुला त्या रोपवेच्या कड्याचा. पण तिथून 400 वर्षापूर्वी हिरा नावाची गवळण आपल्या बाळासाठी उतरली. हिरकणी समोरून दूध विकायला आली होती. गडाचा दरवाजा त्या बाईला बंद झाला, काही सुचे ना. शेवटी ती हिरकणी रात्री तिथून खाली उतरली. महाराजांची आज्ञा होती, एकदा दरवाजा बंद झाला कुणाला आत नाही कुणाला बाहेर नाही. जेव्हा ही राजांना बातमी समजली की इथून ती हिरकणी उतरली, ते शिवराय घाबरले. अरे इथून माता जर उतरतो मग शत्रू येऊ शकतो. ती गडावरती सभा घेतली. आजही त्या गडाच्या दरवाजेतून येताना माणसाला येणं अवघड आहे साहेब. पण शिवरायांनी या गडावरती दोन हत्ती आणले होते राज्याभिषेकाला. हो कल्पना करा, माणसाला चालणं कठीण, मग हत्ती आला कसा काय? इंग्रज पण आला होता हेनरी ऑक्सडन, तो पण आश्चर्य करत बसला. ही खरोखर रायगड हा भयानक किल्ला एकदम. आज मनावर अवघड चालताना जाता मग महाराजांनी हत्ती कशा, राजे हुशार होते हो. राजाने किल्ले दरवाजे बांधायचे आधी हत्तीची पिल्ला आणून महाराजांनी गडाची मोठी केली होती. ताकदीपेक्षा युक्ती श्रेष्ठ होती. हे चालतानाच महाराजांनी विचार केला होता की आपल्याला आधी काय लागणार आहे किल्ल्यामध्ये, पण चालतानाच ते विचार करून महाराजांनी हत्ती आणायला सांगितले गडावरती. आणि त्या हिरकणीला गडावरती बोलू ती घाबरली होती आई. राजदरबार पूर्ण गच्च भरला होता. ती लेकराला घेऊन आली होती. ती रोजी इंदुलकर शिवरायांसमोर मान झुकून होते. आमचं बांधकाम गलत झालं. राजाने शिवासनावर हिरकणीला विचारलं, तू का उतरलीस? झालेली स्टोरी त्या माईने सांगितलं, कथन केली. राजाला दया आली. प्रेमाने महाराज म्हणाले, ते लेकरू आमच्या जवळ दे आणि तू पुन्हा उतरून दाखव. ती माई म्हणते शक्य नाही होणार. ज्या दिवशी राजे मी उतरले त्या दिवशी लेकरू दिसला, आता बोलतो डोंगर दिसतोय. राजाच्या डोळ्यातून पाणी आलं अक्षरशः. हिरोजींच्या हातामध्ये हिरोजींना साडी चोळी देऊन त्या माई ममतेची खणा नारली, ओटी भरली, माईला घरात रवाना केली. तिच्या नावाचा तो बुरुज बांधला गेला. त्या बुरुजाचं नाव दिलं हिरकणीचा बुरुज आणि गावाचं नाव दिलं हिरकणीवाडी. राजाने इतिहासामध्ये लिहिलं की मराठी माणूस किती श्रीमंत झाला तर आईचे उपकार विसरू शकत नाही. मग तुमच्या समोर मी हिरकणीची कविता सादर करतो. काळजीपूर्वक कविता ऐका आणि मायेचं चित्र डोळ्यासमोर उभं करा. रायगडावर राजधानी ती होती शिवछत्रपतींची, कथा सांगतो ऐका अजून तेथील हिरकणी बुरुजाची.
गाव तलासी वसले होते वालुसरी या नावाचे, राहत होते गरीब कुटुंब तिथे गरीब धनगर गवळ्याचे. आई बायको त्यांना मुलगा कुटुंब होते छोटेसे, सोबत होते हिरा नाव त्या तडफदार घरवालीचे. ही सांज सकाळी हिरा जात असे दूध घेऊन गडावरी, चालत होती उपजीविका नेकीच्या धंद्यावरती. एके दिवशी दूध घालिता ती हिरा क्षणभर विसावली, ध्यानी नाही आलं तिच्या कधी सांज वेळ टळून गेली. अव सूर्य देवता मावलता हे बंद झाले गडाचे दरवाजे, माय मनात ब्याली हिरा म्हणाली घरी तांडव आलं माझे. हात जोडून करी विनवणी गडकरी खाली जाऊ द्या मला, गडकरी म्हणतात नाही अनुज्ञा शिवरायांची आम्हाला. ती बालाची आठव माय वेडी झाली पिसी, कडा उतरून धावत जाऊनी बालाला ती घे कुसी. अतुल नेने धाडस पाहुणी राजे स्तंभित झाले, हिरास साडी चोली देऊनी प्रेमास सन्मानित केले. अव कड्यावर त्या बुरुज बांधिला साक्षाईच्या प्रेमाची, आणि कथा ऐकू येते अजून तेथील हिरकणी बुरुजाची. कथा ऐकू येते अजून तेथील हिरकणी बुरुजाची. बरोबर शिवाजी महाराजांनी हिरकणीच्या नावाचा बुरुज बांधला, त्या बुरुजाचं नाव दिलं हिरकणी बुरुज, गावाचं नाव दिलं हिरकणीवाडी. समोरचा एक दरवाजा आहे बघा, त्या दरवाजाचं नाव आहे मेना दरवाजा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राण्या एकदा सायंकाळ होत चालल्या की त्या दरवाज्यातून हवा खायला बाहेर निघायच्या, म्हणून तो शिवकालीन मेना दरवाजा. अहो छत्रपती शिवाजी महाराजांना एकूण 8 राण्या होत्या. या राण्यांची नावं काय? सही, काशी, लक्ष्मी, पुतळा, सकवार, गुणवंत, सगुण आणि सोयरा. रायगडावरती महाराजांच्या 6 राण्या राहायच्या. त्या 6 राण्यांसाठी 6 घर बांधलेली. एक महाल जर राणीचा बघितला तर बेडरूम आहे, दाशीसाठी एक खिडकीनी शौचालयाची व्यवस्था आहे. 400 वर्षापूर्वी देखील शौचालय होते. आता शासनाने नेम काढला की गाव हगणदरी मुक्त करा, पण महाराजांनी त्या काळात सांगितलं होतं की शौचालयाची गरज आहे. अजूनही आहे ते दगडातले शौचालय. राणी महालासमोरचा बांधलेला दोता त्याला दासी वसा असं म्हणतात. मी मगाशी सांगितलं की महाराजांना 8 राण्या होत्या, गडावरती 6 राहायच्या, मग 2 राण्या महाराजांच्या कुठं राहायच्या? अहो सईबाई राजगडावरती होत्या संभाजीच्या आई, आणि एक राणी पाचाला जिजामातेंच्या सेवेसाठी होत्या. त्या जिजामातेनं गडाचं काही क्लायमेट वातावरण मानवत नव्हते, त्या वैरत होत्या. अहो जिजामातेचा मुलगा बुलढाणा दिला होता सिंदखेड राजा लखोजी जाधवांची मुलगी. जिजामातेनं 2 मुलं होती, संभाजी आणि शिवाजी. राजांना भाऊ पण संभाजी, मुलगा पण संभाजी. भावाला अफजल खानाने मारला आणि मुलाला औरंगजेबाने मारला. प्रश्न परत आला की महाराजांनी त्यावेळेस 8 राण्या काय केल्या होत्या? शिवाजी महाराजांना हेच तर त्या आकारातलं सगळे सोयरे एकत्र करायचे होते. हे शिवाजी महाराजांचं मुळातलं राजकारण काय लोक एकत्र करण्यासाठी. नामो सरदारांच्या मुलीशी लग्न केलं. मोहिते, निंबाळकर, जाधव, गायकवाड, शिर्के, इंगळे, विचारे, जगताप या सरदारांच्या मुलीशी लग्न केलं. 8 राण्यापैकी 2 पुत्र संभाजी आणि राजाराम. संभाजी महाराज सहीबाईचा आणि राजाराम सोयराबाईचा. जिजाऊ जिजाऊ तुम्ही जन्माला आले नसत्यात नसती दिसले आम्हाला अंगणात तुळस. राजे तुम्ही जन्माला आले नसतात नसते दिसते आमचे मंदिराचे कळस. अहो जगावं तर शिवासारखं आणि मरावं तर संभासारखं. शिवाजी राजांच्या उलट्या नावाचं नाव जर वाचलं तर जीवाशी होतं. अहो, जो माणूस आयुष्यभर जीवाशी लढाई खेळतो तो शिवाजी बनू शकतो. शिवाजी बनणं हे देखील आयऱ्या गैऱ्याच्या अंगात नव्हतं. तुमच्या खाली जी तुटलेली घर आहेत महाराजांचं मंत्रिमंडळ.
ज्याला आपण इतिहासामध्ये अष्टप्रधान कार्यालय त्यांच्या ऑफिस बोलतो. चौथीच्या बुकमध्ये महाराजांचं मंत्रिमंडळ, ते समोरचं मंत्रिमंडळ, अष्टप्रधान कार्यालय, त्या काळातली त्यांची ऑफिस आहे. स्वराज्यातला कारभार या मंत्रिमंडळातून महाराजांनी ठेवला होता. वरच्या भागामध्ये 3 खड्डे पुरातत्व खात्याने जाळ्या बसवलेत. ही शिवकालीन धान्यांची कोठार आहे. गडाला चारी बाजूने शत्रू आला तर राजा इथून लोकांना धान्य पुरवायचे. साहेबाला कोकणामध्ये कणकी म्हणतात, वरून टाकतात आणि वरून बाहेर काढतात. शिवाजी राजाकडे धान्य, दारुगोळा आणि तोफखाना असेल ना तर राजा विरोधाला लढा देऊ शकतो, म्हणून शिवकालीन धान्याची कोठार. तुम्ही कोल्हापूरमधला पन्हाळगड बघा, अहो खतरनाक धान्यांची गोदाम आहेत. वरून टाकतात आणि खालून काढतात. त्यांची नावं आहेत गंगा, यमुना आणि सरस्वती. याला अंबारखाना म्हणतात आणि कोकणातली कणगी म्हणतात. मराठ्याने सगळी तीर्थस्थानं करावी, ऐतिहासिक ठिकाणं बघावी, पण रायगड किल्ला बघताना राजाची गुण घ्यावी. भारतीय नागरिकाचं कर्तव्य एकच आहे. या 18 पगड जातीचं एकच काम राहिलं की जसं पंढरीची वारी करतो तसं रायगडाची वारी करणं हे 18 पगड जातीला मान्य करावं लागेल. एकदाच की मराठ्याने 18 पगड जातीने शिवरायांच्या समाधीला नतमस्तक होणं हे भारतीय नागरिकाचं कर्तव्य राहिलं. बघा, बोला पुण्यलोक शिवाय छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की भारत माता की हिंदू धर्म की चला राजवाड्यामध्ये.
जय, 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 जय. काय?